नमस्कार लाडक्या बहिणींनो, फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे अद्यापपर्यंत खात्यावरती आलेला नाही आहे. हा हप्ता येणार का नाही येणार, हा हप्ता कोणाला येणार, हा हप्ता किती येणार आणि ह्या हप्त्याची तारीख काय आहे, कुठल्या तारखेला हा हप्ता आपल्या खात्यावरती जमा होणार आहे, याविषयीची माहिती जी आहे महत्त्वाची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. त्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे अद्यापपर्यंत खात्यावरती महिलांच्या आलेला नाही आहे. सातवा हप्ता आलेला आहे परंतु आठवा हप्ता आलेला नाही आहे. तर ह्या हप्त्याची जी आहे ती तारीख ठरलेली आहे बरं का, मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या हप्त्याची तारीख ठरलेली आहे, हा हप्ता कोणाला किती द्यायचा याचं स्वरूप देखील ठरवलेलं आहे आणि या हप्त्यामध्ये आता पात्र महिला कोण आहे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत सविस्तर पहा, म्हणजे व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती जानेवारीपर्यंतचे हप्ते आले, 7 हप्ते जे आहे ते आलेले आहे आणि आठवा हप्ता जो फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे तो आलेला नाही आहे. आणि हा हप्ता जो आहे तो मिळणार का नाही मिळणार, कोणाला मिळणार आणि किती हप्ता, ह्या हप्त्याचे किती पैसे खात्यावरती येणार याविषयीसुद्धा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हा जो हप्ता आहे बऱ्याच महिलांना आलेला नाही आहे, बऱ्याच ठिकाणी आलेला नाही आहे, म्हणजे कोणालाच आत्तापर्यंत आठवा जो हप्ता आहे तो आलेला नाही आहे. पण सातव्या हप्त्यापर्यंत बऱ्याच महिलांना पैसे आलेले आहे. अपात्र महिला असून देखील त्यांचा हप्ता जो आहे तो त्यांना मिळालेला आहे. आता फेब्रुवारीचा हप्ता का आला नाही हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, फेब्रुवारीचा हप्ता न येण्याचं कारण म्हणजे आपले जे फॉर्म होते, लाडकी बहिणीचे फॉर्म होते, त्याची पडताळणी चालू होती, स्टेप बाय स्टेप त्याची पडताळणी चालू होती. परिवहन मंडळ आणि आयकर विभागाकडून माहिती घेऊन, बालवाडी शिक्षकांकडून सविस्तर माहिती घेऊन या ज्या महिलांचे फॉर्म भरलेले आहे यांची पडताळणी जी आहे ती चालू होती, हमीपत्राद्वारे पण चालू होती. तर ही पडताळणी चालू असल्यामुळे आपल्याला, छाननी चालू असल्यामुळे आपल्याला हप्ता जो आहे तो खात्यावरती आलेला नाही आहे लाडक्या बहिणीचा. त्यामुळे लाडक्या बहिणी ज्या आहे त्या प्रचंड नाराज आहे, कारण ह्या हप्त्यामुळे बऱ्याच त्यांच्या गरजा आहे त्या भागत असतात आणि बऱ्याच गरजांचं निरसन जे आहे ते होत असतं. बऱ्याच गोरगरीब महिला आहे त्यांना या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असतात. त्या काही महिला यातून गॅस भरतात, तर काही महिला मुलांसाठी शाळेचे पुस्तकं, वह्या किंवा शाळेची फी भरणं या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहे या हप्त्याच्याद्वारे त्या करत होत्या. एक समाधान म्हणजे एक आधार म्हणजे एक लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे त्यांच्यासाठी हा बनला आहे. हा जो आधार असा त्यांना महत्त्वाचा वाटत आहे, परंतु हा आठवा हप्ता जो आहे खात्यावरती अद्यापपर्यंत आलेला नाही आहे, परंतु याची तारीख ठरलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सही देखील आपल्या चेकवरती केलेली आहे, फक्त तो चेक डेबिट करायचा आहे. अदितीताई तटकरे यांच्याकडे तो चेक गेलेला देखील आहे. आत्तापर्यंत 7 हप्ते अपात्र असून देखील ज्या महिलांना हप्ता मिळाला त्या महिलांना इथून पुढे देखील आता हप्ता मिळणार नाही, परंतु त्यांच्याकडनं कुठलाही हप्ता जो आहे तो परत घेणार नाही आहे असं स्वतः अदितीताई तटकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. बघा, आत्तापर्यंत बऱ्याच महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे, जानेवारीचा हप्ता आलेला आहे. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे त्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आणि फेब्रुवारीचा हप्ता म्हणजे 6वा हप्ता आणि 8वा हप्ता असे मिळून त्यांना खात्यावरती 3000 रुपये येतील. ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांना जानेवारीचा 1500 रुपये, फेब्रुवारीचा 1500 रुपये असे मिळून 3000 रुपये खात्यावरती येतील. परंतु आता बऱ्याच वेळा अशा अफवा पसरवल्या गेल्या होत्या की मार्च महिन्याचं जे आहे ते 2100 रुपये खात्यावरती येणार आहे. पण कालच मी जे बातमी ऐकली अदितीताई तटकरे त्यात म्हणाल्या होत्या की 2100 रुपये देणार असं कुठेही बोलले गेलेलं नव्हतं. त्यामुळे जर 1500 रुपये मार्च महिन्याचे तुम्हाला हप्ता जर त्यांनी बोनस म्हणून दिला, त्यांनी जर बोनस म्हणून तुम्हाला हा हप्ता दिला, गिफ्ट म्हणून जर हप्ता दिला तर तुम्हाला तब्बल हे जे आहे तुम्हाला 3000 रुपये खात्यावरती येतील. 3 महिन्याचे जर पैसे राहिले तुमचे असतील तर 4500 रुपये तुमच्या खात्यावरती येतील. 4 महिन्याचे राहिले असतील तर 4 महिन्याचे तुम्हाला 6000 रुपये खात्यावरती येतील. पण बऱ्याच महिला ज्या आहे त्यांना एक एक हप्ता, दोन दोन हप्ते बाकी राहिलेले आहेत, तर त्या स्वरूपात त्यांना तो हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे. आत्तापर्यंत बऱ्याच महिलांनी ह्या योजनेचा लाभ घेतला आहे. म्हणजे ज्या मुली आहे आता 20 वर्षाच्या होत्या, ज्यांचं त्या आता 21 वर्षामध्ये पदार्पण झालेलं असेल तर त्यांनी नव्यानं फॉर्म भरून त्यांना लगेचच पुढच्या महिन्यापासून त्यांना योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. परंतु 65 वर्ष झालेल्या महिला जर 66 वर्षामध्ये गेल्या, त्यांचं पदार्पण झालं असेल तर त्या आता ह्या योजनेतून बाद होणार आहे असं देखील सरकारने सांगितलेलं आहे. बघा, ज्या 60 वर्षाच्या पुढे, 50 वर्षाच्या पुढे ज्या महिला आहेत त्यांना दवाखान्यासाठी पैसा जो लागतो तो दवाखान्यासाठी, त्यांच्या गोळ्या औषधं घेण्यासाठी, ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना ह्या जो हप्त्याचा आहे तो हातभार हा जो आहे तो स्वतःसाठी लागत होता. त्यांना त्यात कुठेतरी थोड्याशा स्वावलंबी झालेल्या आहे, कारण त्यांचे जे पैसे आहे ते गोळ्यांवरती, इतर खर्चांवरती स्वतःच्या त्या करत आहे. परंतु बरेच निकषसुद्धा आता सरकारने लावलेले आहे की ज्यामध्ये महिला ज्या आहे बसतात तर त्या महिला ज्या आहे त्या पात्र राहणार आहे आणि ज्या बसत नाही तर त्या अपात्र देखील होणार आहे. आणि 8वा हप्ता जो आहे आता बघा, मार्चमध्ये 2 सण आहे. एक म्हणजे आपलं धुलिवंदन आहे म्हणजे होळी आहे आणि दुसरा म्हणजे पाडवा आहे. तर पाडवा आणि होळी हे 2 मोठे सण आहे. हे सण साजरा करण्यासाठी आता आपल्याला सरकार जे आहे फेब्रुवारीचा 8वा हप्ता आणि मार्चचा 9वा हप्ता मिळून आपल्याला 3000 रुपये खात्यावरती येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, आत्तापर्यंत एवढे हप्ते मिळाले आपल्याला, परंतु आतापर्यंत बऱ्याच वेळेला 2-2 हप्ते दिलेले आहे. बऱ्याच महिलांची पडताळणी झाली, त्याच्यामुळे टोटल बऱ्याचशा महिला ज्या आहे त्या अपात्र झालेल्या आहे आणि पात्र महिलांची संख्या जी आहे ती कमी राहिलेली आहे. मग त्यामुळे काय होतं माहिती आहे का, पात्र महिलांची संख्या कमी राहिल्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुम्हाला दोन दोन हप्ते जे आहे ते एका महिन्यात 2 हप्त्याचे पैसे देखील येऊ शकतात. म्हणजे अशा स्वरूपात देखील तुम्हाला पैसे मिळू शकतात. बऱ्याच महिलांना 2100 म्हणजे 1500 रुपये मिळतील, बऱ्याच महिलांना 3000 रुपये मिळतील, काही महिलांना 2100 रुपये देखील मिळू शकतात. जर आपल्याला मार्चचा हप्ता मिळाला तर आपल्याला 2100 रुपये मिळतील, नाहीतर मग आपल्याला 2100 रुपये मिळणार नाही. त्यांनी असं सांगितलं आहे, कालच मी बातमी ऐकलेली का त्यांनी असं सांगितलं का 2100 रुपये जर तुम्हाला आम्ही असं कुठेही बोललेलं नाही आहे का 2100 रुपये देण्यात येतील म्हणून, त्यामुळे सांगता येत नाही का 2100 रुपये आपल्याला वाढून मिळेलच असं. पण 1500 रुपये का होईना, पण ते जर वेळेमध्ये आले तर खरंच महिला खुश होतील. हे बघा, हा जे व्हिडिओ आहे ना, जास्तीत जास्त याच्याखाली कमेंट्स करत जा, ह्या व्हिडिओला लाईक करत जा आणि हे व्हिडिओ जे आहे ते शेअर करत जा, जेणेकरून सरकारच्या ना निदर्शनात आपली बातमी येईल आणि गोरगरीब महिलांना जे आहे सरकारच्या निदर्शनात येईल आणि आपले हप्ते जे आहे, लाडक्या बहिणीचे हप्ते जे आहे तुम्हाला वेळेवर सरकार जे आहे ते या माध्यमातून सोडत जाईल. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्यासाठी गोरगरीब महिला ज्या आहे त्यांच्यासाठीच बनवलेला होता मी, का ह्या गोरगरीब महिलांना जे आहे ह्या योजनेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होत आहे आणि त्या लाभ देखील घेत आहे आणि त्यांच्यामुळे सरकारने ही योजना काढलेली आहे. परंतु बऱ्याच चांगल्या घरातल्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत होत्या, ज्यांच्याकडे 4 चाकी आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या घरी सरकारी नोकरदार कोणीतरी आहे, पेन्शनधारक आहे, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अशा महिलांना यातून आता वगळण्यात आलेलं आहे. यामध्ये आता महिला ज्या आहे त्या बसत नाही आहे, त्यामुळे त्यांना जे आहे अपात्र केलेलं आहे सरकारने. परंतु आत्तापर्यंत बरेच त्यांनी हप्ते घेतले, नाही घेतले अशातला काही भाग नाही, त्यांनी हप्ते घेतले देखील, परंतु आता यापुढे त्यांना ते हप्ते मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचे. आणि आत्तापर्यंत त्यांनी घेतलेल्या हप्त्यांचे त्यांच्याकडून कुठेही परत पैसे घेतले जाणार नाही. तर आपला जो हप्ता आहे, आपला जो फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो आपल्याला 8 मार्च म्हणजे महिला दिनाच्या दिवशी हा हप्ता जो आहे तो येणार आहे. पात्र महिलांसाठी ही जी आहे आनंदाची बातमी आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हप्ता जो आहे तो खात्यावरती येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण उपयोगी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, त्याने काय होणार आहे सगळ्यात आधी माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप मनापासून आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.